उत्तर महाराष्ट्रातील भाजपचा दुसरा बालेकिल्ला म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघ. जळगाव जिल्ह्याच्या विभाजनातून 2009 साली रावेर लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. तेव्हापासून या मतदारसंघावर भाजपचंच वर्चस्व कायम राहिलं आहे. परंतु अत्यंत कमी वेळात या मतदारसंघानं महाराष्ट्राच्या राजकीय चर्चेत स्थान मिळवलं. अर्थातच त्याचं कारण म्हणजे खडसे कुटुंब, सोबतच गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यातील राजकीय वैर. यामुळं नेहमीच हा मतदारसंघ राजकारणाच्या केंद्रस्थानी राहिला. एकनाथ खडसे यांची नाराजी, त्यांचा राष्ट्रवादी पक्षप्रवेश आणि आता पुन्हा युटर्न घेऊन भाजपसोबत दिलजमाई, यामुळं रावेरमध्ये कधी कुठल्या पक्षाला स्थिर होण्याची संधीच मिळाली नाही. यावेळी महाविकास आघाडीनं आणि महायुतीनं इथं मोठा डाव खेळण्याचा प्रयत्न केला. मात्र एकनाथ खडसे मैदानात उतरले नाहीत. किंबहुना त्यांनी शरद पवारांची साथ सोडत आपल्या सुनेला पाठिंबा दिला. त्यामुळं राष्ट्रवादीकडे झुकणारा हा गड पुन्हा एकदा भाजपकडे झुकला गेला. लोकसभेत रक्षा खडसे यांनी दणदणीत विजय मिळवत केंद्रात थेट मंत्रिपदाला गवसणी घातली. त्यामुळं सध्या भाजपची हवा दिसणार आहे. या मतदारसंघात शरद पवार गट आणि महाविकास आघाडी चांगलीच आक्रमक बघायला मिळते आहे. येत्या निवडणुकीत त्यांनी ऐनवेळी सोडून गेलेल्या एकनाथ खडसेंचा बदला घेण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. अशा परिस्थितीत रावेरमधील विधानसभा कशा पार पडणार याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच या विधानसभा 2024च्या पार्श्वभूमीवर कसं आहे रावेर विभागातील विधानसभांचं चित्र हेच आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, 2009 साली नव्यानं निर्माण करण्यात आलेल्या या मतदारसंघात जळगावमधील चोपडा, रावेर, भुसावळ, जामनेर आणि मुक्ताईनगर या 5 तर बुलढाण्यातील मलकापूर या विधानसभा मतदारसंघाचा समावेश करण्यात आला. या पाचही मतदारसंघात कुणाची किती ताकद आहे हे बघायचं झाल्यास 2019 सालची परिस्थिती लक्षात घ्यावी लागते. तर राज्यातील 10व्या क्रमांकाचा विधानसभा मतदारसंघ असलेल्या चोपडा विधानसभा मतदारसंघात या पंचवार्षिकमध्ये अटीतटीची लढत झाली. या लढतीत शिवसेनेच्या लताबाई सोनवणे 78,137 मतं मिळवून विजयी झाल्या, तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे जगदीशचंद्र वाळवी यांना 57,608 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. शिवसेनेच्या लताबाई सोनवणे या 20,529 इतक्या मताधिक्यानं विजयी झाल्या आणि सेनेनं हा गड काबीज केला. मात्र आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर चोपडा मतदारसंघात बदलाचे वारे वाहताना दिसून येत आहे. 2014 ते 2024 हे 10 वर्ष सोनवणे कुटुंबियांची आमदारकीची सत्ता चोपडा विधानसभा मतदारसंघात दिसून येत आहे. त्यामुळं इथले स्थानिक लोक त्यांच्यावर नाराज असल्याच्या चर्चा आहेत. फुटीनंतर सोनवणे कुटुंब शिंदेसोबत गेल्यानं चोपड्यातील शिवसैनिकांमध्ये मोठी फूट पडली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे गटातर्फे त्यांच्या विरोधात दंड थोपटण्यात आले. मात्र इथं राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे, त्यामुळे ही जागा शरद पवार गटाला मिळाली तर इथं मोठी लढत निर्माण होऊ शकते, जी की सोनवणे कुटुंब आणि शिंदेसाठी आव्हानात्मक ठरेल. अशा परिस्थितीत शिंदे उमेदवार बदलणार का हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर 2019 साली रावेरमध्ये सत्ता परिवर्तन झालं.
रावेर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार हरिभाऊ जावळे यांचा दारुण पराभव करत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिरीष चौधरी हे विजयी झाले. या निवडणुकीत काँग्रेसचे शिरीष चौधरी 77,941 मतं मिळवून विजयी झाले, तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे हरिभाऊ जावळे यांना 62,332 मतं मिळवून दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यावेळी भाजपची मतं ऐनवेळी अपक्ष उमेदवार अनिल चौधरी यांच्याकडे वळाल्यानं भाजपला येथून पराभवाचं तोंड पाहावं लागलं. अतिशय अटीतटीच्या वाटणाऱ्या निवडणुकीच्या सुरुवातीपासूनच काँग्रेस उमेदवार शिरीष चौधरी यांनी आघाडी घेत भाजपचे आमदार हरिभाऊ जावळे यांचा 15,609 इतक्या मतांनी पराभव करत विजय साकारलाच आणि आघाडी शेवटपर्यंत कायम ठेवली. खडसेंची नाराजी, भाजपमधील वाढलेली अंतर्गत गटबाजी यासारख्या अनेक कारणांमुळे मूळ रावेरमध्ये भाजपला पराभव मिळाला. यावेळी मात्र खडसेसोबत असताना भाजपला हा गड पुन्हा मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. भुसावळ मतदारसंघामध्ये 2019 साली भाजप विरुद्ध अपक्ष असा सामना रंगला. भाजपचे संजय सावकरे यांनी 81,689 मतं मिळवून विजयाचा गुलाल उधळला, तर अपक्ष डॉक्टर मधु मानवतकर यांना 28,675 एवढी मतं मिळाली. भाजपचे संजय सावकरे यांनी 53,014 मतांची आघाडी घेत अपक्ष मधु मानवतकर यांचा पराभव केला आणि पुन्हा एकदा भाजपची भुसावळमधील ताकद अधोरेखित केली. यानंतर रावेर लोकसभा मतदारसंघातील सर्वात लक्षवेधी मतदारसंघ म्हणजे जामनेर विधानसभा मतदारसंघ. या जामनेर विधानसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत भाजपचे गिरीश महाजन 1,01,714 मतं मिळवून पुन्हा एकदा विजयी झाले, तर त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय गारुड यांना 79,700 मतांवर समाधान मानावं लागलं. गिरीश महाजन यांनी तब्बल 35,014 मतांनी आघाडी घेत संजय गारुड यांना धोबी पछाड करत मैदान गाजवलं. जामनेर हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे संकटमोचन म्हणून प्रसिद्धीस आलेल्या गिरीश महाजन यांचा मतदारसंघ. गिरीश महाजन यांचं या एका मतदारसंघावरच नाही तर संपूर्ण जिल्ह्यावर एक हाती वर्चस्व प्रस्थापित झालंय. जामनेर मतदारसंघातून ते 1995 पासून सलग निवडून येत आहेत आणि आता यावेळी सातव्यांदा ते आपला विजय कसा साकारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. यानंतर मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघात 2019 साली मोठ्या घडामोडी घडल्या. शेवटच्या क्षणी भाजपकडून एकनाथ खडसे यांच्याऐवजी त्यांची मुलगी रोहिणी खडसे यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन बंडखोरी केलेले चंद्रकांत पाटील यांनी 1957 मतांनी रोहिणी खडसेंचा पराभव केलाच. राष्ट्रवादीने शेवटच्या क्षणी आपले उमेदवार ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांना माघारीचे आदेश दिले. त्यामुळे रोहिणी खडसे आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवणारे चंद्रकांत पाटील यांच्यात थेट मुकाबला रंगला. या लढतीत अपक्ष चंद्रकांत पाटील 91,092 मतं मिळवून विजयी झाले, तर भाजपच्या रोहिणी खडसे यांना 89,135 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. मुक्ताईनगरचा गड राखण्यात रोहिणी खडसेंना अपयश आलं. याच मतदारसंघावर त्यांचे वडील एकनाथ खडसे यांनी सलग 6 वेळा वर्चस्व गाजवलं आहे. मात्र आता समीकरण बदललं आहे, कारण एकनाथ खडसे जरी भाजपच्या वाटेवर असले तरी त्यांची मुलगी रोहिणी खडसे यांनी शरद पवारांची साथ सोडलेली नाही. असं असताना सुद्धा त्या पुन्हा राष्ट्रवादीकडून मुक्ताईनगरच्या आखाड्यात उतरणार का की रावेरमधून लढताना दिसणार? याही पलीकडे त्यांच्यासमोर भाजप कुणाला उमेदवारी देणार याची उत्सुकता आता निर्माण झाली आहे. यानंतर या विभागातील शेवटचा मतदारसंघ म्हणजे मलकापूर विधानसभा मतदारसंघ. बुलढाणा जिल्ह्यातील हा भाग रावेर विधानसभेतील गेम चेंजर मतदारसंघ म्हणून ओळखला जातो आणि 2019मध्ये घडलंही तसंच. मलकापूर विधानसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेसचे राजेश एकडे यांनी विजय संपादन करीत आमदारकीचा बहुमान पटकावला. मलकापूरमध्ये पार पडलेल्या लढतीत राजेश एकडे यांनी 86,276 मतं घेत भाजपच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला, तर भाजपचे चैनसुख संचेती यांना 71,892 एवढी दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. 14,384 मतांनी आघाडी घेत काँग्रेसच्या राजेश एकडे यांनी भाजपच्या चैनसुख संचेती यांचा धक्कादायकरित्या पराभव केला. विदर्भाचे प्रवेशद्वार असलेल्या मलकापूर विधानसभा मतदारसंघावर अधिक काळ भाजपचंच वर्चस्व राहिलं आहे. त्यामुळेच हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. अशी ख्याती असलेल्या बालेकिल्ल्याला 2019च्या निवडणुकीत मात्र काँग्रेसनं सुरुंग लावीत भाजपचे उमेदवार चैनसुख संचेती यांच्या विजयी षटकाराला रोखले. गत 25 वर्षापासून मलकापूर विधानसभा मतदारसंघावर आमदार चैनसुख संचेती यांच्या रूपाने भाजपचे वर्चस्व अबाधित राहिले आहे. त्यामुळं पुन्हा एकदा हा गड मिळवण्यासाठी भाजप कशी रणनीती आखणार हे येत्या काळात कळेलच. एकंदरीतच रावेर मतदारसंघाचा निष्कर्ष काढायचा झाल्यास रावेर मतदारसंघात 2019 साली नाट्यमयरित्या घडामोडी घडल्या. याचा परिणाम मूळ रावेर, मलकापूर आणि मुक्ताईनगरमध्ये दिसून आला. त्यामुळे भाजपच्या बालेकिल्ल्यात महाविकास आघाडीची ताकद दिसून आली. तरी देखील इथं महायुतीची ताकद अजूनही कायम आहे. त्यात आता पुन्हा एकदा एकनाथ खडसे यांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. त्यामुळं भाजपसाठी सध्या तरी ही दिलासादायक बाब आहे. परंतु आगामी लोकसभेच्या जोरावर इथं विधानसभेची निवडणूक झाली तर महायुतीसाठी ही वाट खडतर असू शकते. या उलट वाढलेल्या आत्मविश्वासाच्या जोरावर महाविकास आघाडी हा मतदारसंघात आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करणारच. त्यांचे हे प्रयत्न महायुती कसे रोखणार? कोणाला रावेरमधील लोकसभेतील विधानसभामध्ये, कोणाला रावेर लोकसभा मतदारसंघातील विधानसभामध्ये यश मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभेच्या दृष्टीनं घडणारी प्रत्येक घडामोड आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत, पण त्याआधी रावेरमधील विधानसभाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.